नमस्कार, मी किरण रोहिदास. आपण पाहत आहात ज्ञानराज Tv Marathi. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
जत तालुक्यातील डफळापूर येथे आधुनिक लॉकरची सुविधा उपलब्ध. श्री वरद विनायक को-ऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी लिमिटेड डफळापूर या पतसंस्थेने अल्पावधीतच डफळापूर पंचक्रोशीत तमाम लोकांना आधुनिक लॉकरची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. या कार्यक्रमाचे उद्घाटन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. सुरुवातीला दीपप्रज्वलन राजकुमार भोसले, मनोहर तात्या भोसले, डॉक्टर सारंग खापरे, डॉक्टर साहेबराव गावडे, परशुराम चव्हाण सर यांच्या हस्ते तर आधुनिक लॉकरचे उद्घाटन सांगली मार्केट कमिटीचे संचालक, दत्त पतसंस्थेचे चेअरमन बाबासाहेब माळी, सांगली मार्केट कमिटीचे माजी उपसभापती जे के मामा माळी यांच्या हस्ते करण्यात आले. संस्थेच्या कार्याचा आढावा देताना चेअरमन सचिन माळी म्हणाले, संस्थेला सात वर्षे पूर्ण झाली. संस्थेने अल्पावधीतच सभासदांचा विश्वास संपादन करून सात कोटी रुपयाची गुंतवणूक केली आहे. खेळते भांडवल, बँकिंग गुंतवणूक लाखो रुपयामध्ये आहे. संस्था नवीन स्वर्गीय संभाजी काका माळी यांच्या बिल्डिंगमध्ये सुरक्षित इमारतीमध्ये सध्या कार्यरत असून संस्थेच्या आर्थिक उलाढालीमध्ये पिग्मी एजंट यांचा सिंहाचा वाटा आहे. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक व स्वागत सुरेंद्र सरनाईक व व्हाईस चेअरमन मनोज पोळ, ज्येष्ठ संचालक प्राचार्य डॉक्टर बी के माळी यांनी केले. यावेळी संतोष बंडगर, दत्ताजीराव भोसले, संतोष सौदे, मेजर रावसाहेब सौदे, डॉक्टर सिराज मुजावर, प्रवीण कोरे, आसिफ खतीब, गुलाबराव शिंदे तसे संचालक तुकाराम गडदे, सुनील कुंभार, शरद माळी, प्रवीण माळी, रेवाना माळी, सौ शोभा कोरे, सौ पद्मिनी शिंदे तसेच संस्थेचे कर्मचारी व ग्रामस्थ उपस्थित होते.
एक लॉकर सुविधा संस्थेनं उपलब्ध करून दिलेली आहे. त्याचा शुभारंभ या ठिकाणी आज आयोजित केलेला आहे.
आणि ज्या सिटीमध्ये जे व्यवस्था आहे त्या खेड्यापर्यंत यायला पाहिजे आणि त्याचं एक तुम्ही आज गावात सुरुवात करून दिली, त्याच्याबद्दल खूप खूप अभिनंदन तुमचं.
डफळापूरमध्ये एक उणीव होती लॉकरची, कारण वाढती गर्दी, चोरीचं भीती आणि खेड्यापाड्यात किंवा मळ्यातल्या वस्तीवर आपलं मौल्यवान साहित्य कुठं ठेवायचं हा प्रश्न सर्वांच्या पुढं मोठा होता. आणि या अशा चांगल्या वास्तूमध्ये आज ही सेवा उपलब्ध करून दिली, त्याबद्दल तुमचं अभिनंदन.
तर सचिनची पहिल्यापासूनची धडपड होती. त्यावेळी सचिनचं गणित इतकं चांगलं नव्हतं, पण आता कोट्यावधीच्या गणितामध्ये सचिन पोहोचला आहे, त्याबद्दल सचिनचं कौतुक आणि अभिनंदन. आणि संतोषरावांनी सांगितलं तसं पतसंस्थेत आले असं वाटत नाही, एका चांगल्या कॉर्पोरेट बँकेत आले असं वाटतं. तर अशीच बँकेची उत्तरोत्तर चांगली प प्रगती होत जावी यासाठी शुभेच्छा देऊन मी थांबतो.
जिल्हा मध्यवर्ती बँ जिल्हा मार्केट कमिटीचे संचालक बाबासाहेब माळी. आज तुम्ही हे वरदविनायक पतसंस्थेचे जे स्वरूप बघताय त्या आधुनिक बंडकर सरांनी म्हटलं त्याप्रमाणे आत्ताचे लेटेस्ट पद्धतीने चालू आहे. परंतु याचा जर इतिहासात तुम्ही गेला तर डफळापूर नागरिक पतसंस्था चालू करत असताना आणि म्हणजे ती सुद्धा जोमात एक पंधरा ते वीस वर्षे जोमात चालली होती, परंतु आपल्याच लोकांनी कर्ज घेऊन कर्ज बुडवण्याचं प्रमाण केल्यामुळं ती अवसायात गेली. आणि मग बाबासाहेब माळी, सचिन यांनी आम्ही चालू करतो आणखीन त्यांनी चांगल्या पद्धतीने चालवायचा प्रयत्न केला. पतसंस्थेच्या बाबतीत पत नसलेल्या लोकांना आपण पत म्हणजे निर्माण करायचे असते, ज्या कारण बँकिंगची व्यवस्था कशी असते की जामीनदार त्यांची तारण किती आहे, जमीन जुमला किती आहे किंवा तुमचे काय म्हणजे त्याला तारण देत आहे त्याच्यावर त्याचं कर्ज असतं. परंतु पतसंस्थेचं असं असतंय की ज्याचं नडलंय, थांबलंय, रात्री चोवीस तासात कधी त्याला गरज लागते त्यावेळेला द्यायला लागतंय आणि त्याची दक्षता चेअरमन, व्हाईस चेअरमन त्यांचं बोर्ड घेईल अशी अपेक्षा व्यक्त करतो. ही पतसंस्था तसंच बाबासाहेब माळी यांची पतसंस्था सुद्धा यांना सहकार्य करताना, त्यांची स्थापन करताना आज एक म्हणजे जिल्ह्यामध्ये अग्रेसर पतसंस्था आहे आणि त्यामध्ये सुद्धा आम्ही सगळ्यांनी सहभाग घेतला होता आणि त्यांचे स्थापन केली त्यावेळेला मदत केलेली होती. म्हणजे सहकार क्षेत्रामध्ये काम करायचं असलं तर सगळ्यांना सांभाळून घेऊन काम करावं लागतंय आणि आर्थिक व्यवहार असतोय. दुसरा मुद्दा काय असतो की आर्थिक पैसे संबंधित असतो, बुडवणाऱ्याचं प्रमाण जास्त असतंय, याची दक्षता घेऊन सगळ्यांनी म्हणजे आता एक सुविधा म्हणजे जे आता पैशांच्या, सोन्या नाण्यांच्या किंवा हिरे रत्नापर्यंत शिलकी पडालेली आहे त्याची बी सोय आपल्या ग्रामीण भागात एक उपलब्ध करून दिल्या, त्याबद्दल त्यांना शुभेच्छा देतो. माझे दोन शब्द थांबतो.